नमस्कार, मी informationl Queen तुमचं परत एकदा स्वागत करताय माझ्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे संत रोहिदास यांची पुण्यतिथी. या दिवसावर मी तुम्हाला थोडीफारशी छानशी माहिती सांगणार आहे. चला तर मग जाणून घेऊया. संत रोहिदास यांचा जन्म सुमारे इसवी सन 1450 मध्ये झाला असावा असे म्हणतात. भारतभर फिरून त्यांनी महान कार्य केल्यामुळे ते जाणले जातात. ते कुलभूषण कवी होते, तसेच तत्कालीन प्रचलित सामाजिक विद्वान होते. त्यांनी लक्षणीय योगदान केले. त्यांच्या गुरुग्रंथ साहिबमध्ये असलेल्या रचना आजही लोकप्रिय आहे. संत रोहिदास इसवी सन 15 ते 16व्या शतकादरम्यान भक्ती चळवळीचे भारतीय रहस्यवादी कवी होते. रोहिदासांच्या भक्तिगीतांचा भक्ती चळवळीवर पंजाब, उत्तर प्रदेश, राजस्थान, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या प्रदेशात गुरु म्हणून कायमचा प्रभाव पडला आहे. ते कवी, संत, समाज सुधारक आणि आध्यात्मिक व्यक्तिमत्व होते. गुरु ग्रंथ साहिब या शीख धर्मग्रंथांमध्ये रोहिदासांच्या भक्तिगीतांचा समावेश होता. हिंदू धर्मातील दादूपंथी परंपरेच्या पंचवाणी मजकुरांमध्ये रोहिदासांच्या असंख्य कवितांचा समावेश आहे. रोहिदास यांनी जाती आणि लिंग यांच्यामधील सामाजिक भेदभाव हटविण्यास आणि वैयक्तिक आध्यात्मिक स्वातंत्र्य मिळवण्याच्या प्रयत्नात एकतेला प्रोत्साहन दिले. रोहिदास यांचा जन्म वाराणसीजवळील सीर गोवर्धनपूर गावात झाला आहे. त्यांचे जन्मस्थान श्री गुरु रोहिदास जन्मस्थान म्हणून ओळखले जाते. त्यांची आई गुरबिनिया आणि त्यांचे वडील रघुराम. त्यांचे पालक चामड्याचे काम करीत. त्यांनी त्यांचे बहुतांश आयुष्य गंगा नदीच्या काठावर आध्यात्मिक अनुयायांमध्ये आणि सुफी संत, साधू व तपस्वी यांच्या सहवासात घालवले. बहुतेक विद्वानांचा असा विश्वास आहे की रोहिदास शीख धर्माचे संस्थापक गुरु नानक देवजी यांना भेटले. त्यांचा शीख धर्म ग्रंथात आदर आहे आणि रोहिदासांच्या 41 कवितांचा अधिक ग्रंथात समावेश आहे. या कविता त्यांच्या कल्पना आणि साहित्यिक कामांचे सर्वात जुने प्रमाणित स्रोत आहेत. रोहिदासांच्या जीवनाबद्दल आख्यायिका आणि कथांचा आणखी एक महत्त्वाचा स्रोत म्हणजे शीख परंपरेतील प्रेम लेखन म्हणजे प्रेमबोध. 1693 मध्ये रोहिदास यांच्या मृत्यूनंतर 150 वर्षांहून अधिक काळ रचलेल्या या मजकुरांमध्ये भारतीय धार्मिक परंपरेतील 17 संतांपैकी एक म्हणून त्यांचा समावेश आहे. रोहिदासांच्या जीवनाविषयी इतर बहुतेक लेखी स्रोत शीख परंपरा आणि हिंदू दादरपंथी परंपरेचे ग्रंथ 20व्या शतकाच्या सुरुवातीस किंवा सुमारे 400 वर्षानंतर तयार केले गेले होते. विनंद कॉलवेटरने नमूद केले आहे की रोहिदासांवर अनंतदास यांच्या संत चारित्र्याच्या 30 हस्तलिखिते भारताच्या विविध भागात सापडली आहेत. चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरते एवढेच. पुन्हा एकदा भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत व एका नव्या माहिती सोबत. हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय.